अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती यात्रा उत्सव साजरा केला जातो. या यात्रा उत्सवामध्ये गाव, संपूर्ण गाव हा एकत्र येऊन यात्रा किंवा जत्रा हे भरवत असतात. मग अशा पद्धतीनं ज्या वेळेला आपण यात्रा साजरी करत असतो, त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये देणगी स्वरूपात किंवा वर्गणी स्वरूपात काही निधी गोळा केला जातो. आता हा निधी गोळा करत असताना याला कायदेशीर स्वरूप असावं किंवा कायदेशीर बाबींची पूर्तता तुम्ही केलेली असावी. याकरता तुमचं एकतर ज्या देवाची यात्रा तुम्ही भरवत आहात त्या देवाचं देवस्थान रजिस्टर्ड असलं पाहिजे. जर तुमचं देवस्थान रजिस्टर नसेल तर अशा वेळेला काय करायचं? मग तुम्ही यात्रा भरवायची नाही का? तर मित्रांनो, असं नाहीये. जर तुमचं देवस्थान हे नोंदणीकृत नसेल किंवा रजिस्टर्ड नसेल तर तरी सुद्धा तुम्हाला यात्रा भरवता येऊ शकते. तर यासाठी कलम 41 क खाली तुम्हाला धर्मादाय आयुक्त कार्यालयाची परवानगी घेणं आवश्यक असतं. तर यासाठी अर्ज करत असताना तुम्ही ऑनलाईन स्वरूपामध्ये हा अर्ज करायचा आहे. आता हा अर्ज करत असताना तुम्हाला नेमकी कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट जोडायचे आहेत? तर यासाठी डॉक्युमेंट्स असे आहेत की तुम्हाला कमीत कमी 7 लोक ही गावामधून निवडून द्यावी लागतात, म्हणजेच त्याला आपण यात्रा कमिटी म्हणतो. अशी यात्रा कमिटी त्यांनी स्वतःची आधार कार्ड, पॅन कार्ड, प्रत्येकाचा फोटो या पद्धतीचे डॉक्युमेंटची पूर्तता केल्यानंतर आणि ग्रामसभेचा तसा ठराव जोडल्यानंतर तुम्हाला धर्मादाय कार्यालयाकडून 41 क खाली देणगी व वर्गणी गोळा करण्यासाठी व यात्रा उत्सव भरवण्यासाठी परमिशन ही दिली जाते. आणि जरी तुमचं देवस्थान ट्रस्ट रजिस्टर असेल आणि त्याच्या विश्वस्त मंडळाचा कार्यकाल हा संपुष्टात आलेला असेल तर अशा वेळेला तुम्ही तुमचा चेंज रिपोर्ट हा धर्मादाय कार्यालयामध्ये जर दाखल केलेला नसेल तर यावेळेला सुद्धा तुम्हाला धर्मादाय कार्यालयाची परवानगी घेणं आवश्यक असतं. त्यासाठी सुद्धा तुम्हाला यात्रा उत्सव साजरा करत असताना 41 क खाली परमिशन घेणं हे बंधनकारक असतं, कारण त्यावेळेला तुमचं विश्वस्त मंडळ हे कार्यरत नसतं आणि म्हणून देवस्थानाची जबाबदारी आहे की आपल्या विश्वस्त मंडळाने आपला बदल अर्ज हा प्रत्येक वर्षी वेळोवेळी आपला कार्यकाल संपल्यानंतर धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये दाखल केला पाहिजे. आणि जर असं करणं शक्य झालेलं नसेल किंवा अद्यापही तुम्ही दाखल केलेला नसेल तर यात्रा जवळ आलेली असेल तर अशा वेळेला तुम्ही यात्रेचा परवाना घेऊन यात्रा उत्सव हा साजरा करू शकता. याबद्दल जर तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवू शकता. आम्ही आपल्या प्रश्नांचं निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.